समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्याची राजधानी असणाऱ्या वडूज शहरामध्ये कराड येथील वैभवलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा शाखा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराज देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी संस्थेचे चेअरमन सूरज जमदाडे, महाव्यवस्थापक कृष्णत पाचपुते बाप्पू, मार्गदर्शक संचालक अशोकराव कदम, सल्लागार सुनील कनसे, प्राध्यापक अशोकराव चव्हाण, व्यवस्थापक निवृत्ती मदने तसेच स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे सातारा, पुणे आणि ठाणे हे तीन जिल्हे कार्यक्षेत्र आहेत. आतापर्यंत संस्था कराड, पाटण तालुक्यासह घनसोली, नवी मुंबई या ठिकाणच्या शाखेमार्फत कार्यरत आहे. आता वडूजला 16वी शाखा सुरू करण्यात आली आहे. या शाखा शुभारंभास मान्यवरांनी हजेरी लावली. त्याचबरोबर पहिल्याच दिवशी विक्रमी 72 लाखांच्या ठेवी जमा झाल्यात. या संस्थेच्या माध्यमातून हुतात्मा भूमी वडूजच्या वैभवामध्ये चांगलीच भर पडेल, असे मत सुंदरगिरी महाराज यांनी व्यक्त केले. तर संस्थेच्या माध्यमातून ठेवीदारांना आकर्षक व्याजदर, गरजूंना कर्जाचे कारण आणि तारण याचा सारासार विचार करून कर्ज पुरवठा करण्यात येईल, असे चेअरमन श्री जमदाडे आणि महाव्यवस्थापक श्री पाचपुते यांनी सांगितले. शाखा प्रमुख शांता गायकवाड यांनी स्वागत केले. शाखा आणि मुख्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच दैनंदिन ठेव प्रतिनिधींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.